नमस्कार मित्रो हो, राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना राज्याच्या अर्थमंत्र्यांनी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा केलेली होती. या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना वार्षिक 3 सिलेंडर मोफत दिले जाणार. त्याचबरोबर मित्रो, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांना देखील मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वार्षिक 3 मोफत सिलेंडर दिले जाणार आहेत. मित्रो हो, या संदर्भातील शासनाने आज नवीन शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ नेमका कुणाला मिळणार आहे, राज्यातील कोणत्या महिलांना मोफत 3 सिलेंडरचा लाभ मिळणार आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. मित्र हो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याबाबत शासनाने हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर शासन निर्णयामध्ये आपण पाहू शकता, केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजेच रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबवली जाणार आहे. मित्रो, आता या योजनेसाठी पात्रतेच्या अटी नेमक्या काय आहेत आपण या ठिकाणी पाहू शकता. नंबर 1 ची अट आहे, सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. नंबर 2 ची अट आहे, सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे 52.16 लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. नंबर 3 ची अट आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. नंबर 4 ची अट आहे, एका कुटुंबात म्हणजेच रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र असेल. नंबर 5 ची अट आहे, सदर लाभ केवळ 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांनाच अनुज्ञेय असेल. तर मित्रो हो, योजनेची कार्यपद्धती नेमकी कशी असणार आहे पहा. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अनुसरावयाची कार्यपद्धती या ठिकाणी दिलेली आहे. तर ज्या लाभार्थ्यांना प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ मिळतो अशा लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. नंबर 2 चे कार्यपद्धती आहे, सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम सरासरी रुपये 830 ग्राहकांकडून घेतली जाते. तदनंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी 300 रुपयाची सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. त्याच धर्तीवर मित्र हो, तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून द्यावयाची अंदाजे रुपये 530 प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये जमा करावी.
तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची यादी कंपन्यांनी त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. तसेच लाभार्थ्यांची माहिती दर आठवड्याला शासनास उपलब्ध करून द्यावी. तर अशा प्रकारे मित्र हो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांना सबसिडी दिली जाते त्या लाभार्थ्यांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जी सबसिडी आहे ती अशा पद्धतीने दिली जाणार आहे. त्यानंतर तसेच सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. त्यानंतर मित्र हो, जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीत फरक आहे. सबब अंतिमतः तेल कंपन्यांकडून वितरित करण्यात आलेल्या सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर तसेच जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर प्रत्यक्ष खर्च झालेली रक्कम तेल कंपन्यांना अदा करण्यात येईल. त्यानंतर मित्रो, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना अनुसरावयाची कार्यपद्धती कशी असणार आहे, म्हणजे या लाभार्थ्यांना मोफत 3 सिलेंडर ची सबसिडी नेमकी कशी मिळणार आहे पहा. तर नंबर 1 आहे, राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत सिलेंडरचे वितरण तेल कंपन्यांमार्फत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना देखील केलं जाणार आहे. त्यानंतर नंबर 2 ची कार्यपद्धती आहे, सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. त्यानंतर मित्र हो, 3 नंबरची कार्यपद्धती आहे, या विभागामध्ये प्रशासकीय सोयीसाठी मुंबई शहर, मुंबई उपनगर व ठाणे शहरी क्षेत्रामध्ये मुंबई ठाणे शिधावाटप क्षेत्र तसेच अन्य जिल्ह्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयांतर्गत पुरवठा यंत्रणा कार्यरत आहे. सबब मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमधून गॅस सिलेंडरसाठी पात्र लाभार्थी निवडण्यासाठी मुंबई ठाणे शिधावाटप क्षेत्रासाठी खालीलप्रमाणे समिती देखील या ठिकाणी गठीत करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील या महिलांना आता 3 मोफत सिलेंडर वार्षिक दिले जाणार आहेत. या संदर्भातील हा होता महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय. या संदर्भातील ह्या होत्या पात्रतेच्या अटी शर्ती. मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती अपडेट आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणाऱ्या नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.